Leads जनरेट कशा करायच्या याचा पार्ट 1 आपण बघितला. आता पार्ट 2 मध्ये आपण डिस्कस करणार आहे की 3 ऍडव्हान्स स्ट्रॅटेजीज कोणत्या आहेत ज्यामुळे आपण leads अधिक चांगल्या पद्धतीने जनरेट करू शकू. बेसिक स्टेप्स आपल्याला आता येत आहेत आणि तुम्ही पहिला जर का पार्ट बघितला नसेल तर इथे वर तुम्हाला लिंक येईल. पहिला पार्ट बघितल्याशिवाय हा पार्ट बघायची घाई करू नका. बघूयात 3 ऍडव्हान्स स्ट्रॅटेजीज कोणत्या आहेत ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या leads एकतर क्वालिटी leads होतील, नंबर ऑफ leads आपल्याकडे येणाऱ्या वाढतील आणि कन्व्हर्टेबल लीड्सचा रेशो समहाव आपण आपल्या सेल्स फनेलचा खूप जास्त प्रमाणात वाढवू शकतो. सगळ्यात पहिली टिप आहे ती म्हणजे तुमच्या डेटाचा योग्य वापर करणं. आपल्याकडे किती व्हॉट्सअप नंबर्स आहेत, आपल्याकडे किती टेलिकॉलिंगचे नंबर्स आहेत, आपल्याकडे किती ईमेल आयडीज आहेत, या सगळ्यांना पिरियॉडिकली या नंबर्स पर्यंत पोहोचणं, इरिटेट करणं नाही. नुसतं हॅपी दिवाळी, हॅपी पाडवा आणि हॅपी नवरात्री हे पाठवणं म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचणं नाहीये. तुम्ही काय काय अचीव्ह केलं, आता तुमचा एखादा हॅपी कस्टमर कोण होता याची एक फ्रिक्वेन्सी सेट करणं आणि email marketing, WhatsApp marketing plus telecalling या तिन्ही गोष्टींच्या माध्यमातून आपल्या एक्झिस्टिंग कस्टमर आणि आजपर्यंत आपल्यापर्यंत न पोहोचलेल्या कस्टमर पर्यंत पोहोचणं हे खूप जास्त गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, कस्टमर नसताना आपला स्टाफ आयडियल असतो. त्यांना जे आपले कस्टमर आजपर्यंत झालेच नाहीयेत अशा लोकांचा डेटा देऊन त्यांना कॉल करायला सांगा, त्याची एक स्क्रिप्ट बनवून द्या, जेणेकरून आपल्या एका माणसाने रोज 50 कॉल केले म्हणजे महिन्यात त्यांनी 1,500 कॉल केले. 1,500 कॉल मधनं 1% लोक आपल्यापर्यंत जर का आली किंवा आपल्याला भेटायला बोलवलं, जर का पुश प्रॉडक्ट असेल तर 15 कस्टमर्स आपले एका माणसा मागे नवीन जोडले गेले. त्यामुळे लक्षात घ्या, जोपर्यंत आपण आपल्याकडे असलेल्या डेटाचा योग्य वापर करणार नाही ना, तोपर्यंत फक्त माझ्याकडे खूप डेटा आहे हे म्हणण्याचा काहीही उपयोग होणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी जी आत्ताच्या सगळ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीज फॉलो करतायत ती म्हणजे रिटार्गेटिंग your existing customers. आपले एक्झिस्टिंग कस्टमर्सनाच परत वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याकडे बोलवायचं किंवा त्यांच्याकडनं रेफरन्सेस मागायचे, त्यांच्यासाठी लॉयल्टी प्रोग्राम्स रन करायचे, त्यांच्यासाठी काही नवीन कलेक्शन असेल तर free gifting, perks, benefit generate करायचे, जेणेकरून आपल्या बरोबर जोडला गेलेला कस्टमर आपल्या बरोबरच राहावा आणि तो आपल्या कॉम्पिटिटरकडे न जावा. याच्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं करा, पण त्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी प्लॅन करा. उगीच नाही नाही आता मी या महिन्यात असं करेन, या महिन्यात नाही, प्रत्येक महिन्यात, प्रत्येक आठवड्यात, प्रत्येक दिवशी या एक्झिस्टिंग कस्टमर्ससाठी आपण काय करतोय याचा एक डिटेल प्लानोग्राम आपल्याला याचा बनवावा लागेल आणि त्या अनुषंगाने हे सगळं एक्झिक्यूट करावं लागेल. फक्त नवीन कस्टमर शोधत राहिलो तर असलेले कस्टमर्स निघून जातील आणि आपण त्याच्याकडे जर का दुर्लक्ष करत राहिलो तर त्याच्यासारखा सगळ्यात मोठा लॉस दुसरा नाहीये. कारण एक्झिस्टिंग कस्टमर जेव्हा आपल्याकडनं जातो तेव्हा तो आपल्या सगळ्यात मोठ्या कॉम्पिटिटरकडे जातो आणि त्याला आपल्यापेक्षा मोठं व्हायला मदत करतो. तिसरी सगळ्यात महत्वाची ऍडव्हान्स स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे आपल्या व्यवसायाच्या सेल्स फनेलला ऑप्टिमाइज करणं. सेल्स फनेलचे 5 सेगमेंट्स आहेत. सगळ्यात पहिला आहे रीच, मग आहे इंटेंट, मग आहे ब्रीफ, मग आहे डिस्काउंट्स अँड ऑफर्स आणि क्लोजर. sales funnel म्हणजे काय, हे सगळं कसं असतं इव्हेंच्युअली मी त्याच्याबद्दलचा व्हिडिओ घेऊन येतोय, पण तुम्हाला जर का काही गुगल करून शिकता आलं तर तोपर्यंत नक्की शिका. माझ्या व्हिडिओमध्ये तर शिकायला मिळणारच आहे, पण सेल्स फनेलला किती लोकांपर्यंत पोहोचतोय आणि त्याच्या अगेन्स्ट किती क्लोज करतोय, ही sales funnel जेवढी स्ट्रेट असेल तेवढा आपला व्यवसाय जास्त भक्कम असेल. म्हणजे 100 लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर 90 लोक घ्यायला लागली, 90 लोक क्लोज व्हायला लागली, ही sales funnel किती छान आहे ना, फक्त 10% लिकेज आहे, 10% लिकेज is okay. पण मी 100 लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर एक माणूस कुठेतरी घेतोय. I know product wise, service wise, आपल्या प्रॉडक्टच्या प्राइसिंग वाईज ही sales funnel निश्चित वेगवेगळी असणार आहे. प्लीज 100 पैकी त्याच्याकडे 50 लोक घेतात आणि माझ्याकडे 5च घेतात म्हणून मी काहीतरी कमी पडतोय असं नाही. आपण कदाचित चुकीच्या 95 लोकांपर्यंत पोहोचतोय. या प्रत्येक सेल्स फनेलच्या स्टेप मधनं आणि त्या प्रत्येक लिकेजेस मधनं काहीतरी नवीन लर्निंग्स आहेत, त्याच्याबद्दलचा एक एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ लवकरच येईल. पण स्वतःच्या सेल्स फनेलला ऑप्टिमाइज करायला सुरुवात करा. मी काय म्हणतो, या व्हिडिओच्या शेवटी मी 2 डूज आणि डोंट्स आता सांगणार आहे आणि एक होमवर्क देणार आहे. त्या होमवर्कमध्ये तुम्हाला ही sales funnel कशी तयार करायची, कशा पद्धतीनं ती एक्झिक्यूट करायची आणि त्याच्यातनं काय शिकायचं हे सगळं समजून येईल. Stay tuned with Anish Sahasrabudhe. So 2 गोष्टी ज्या आपल्याला करायलाच पाहिजेत ते म्हणजे EmailMarketing, WhatsApp marketing आणि टेलिकॉलिंग. प्लीज याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आपल्याला करायलाच पाहिजे ती म्हणजे रिटार्गेटिंग your existing audience. तुमच्या असलेल्या ऑडियन्सला रिटार्गेट करणं, हे जर का आपण केलं नाही तर आपण सध्या टिका, हे जर का आपण केलं नाही तर आपण सध्याच्या मार्केटमध्ये टिकणार नाही, हे तुम्हाला ऍक्सेप्ट करावंच लागेल. कुठल्या 2 गोष्टी करायच्या नाहीयेत तर सगळ्यात पहिल्यांदा don't neglect the importance of follow-ups. आपण फॉलोअपच घेत नाही आणि मग आपला स्टाफ आपलं उत्तर नाही, 2-3दा फोन केला त्याने नाही उचलला, बहुतेक अरे बहुतेक काय, जोपर्यंत तो कस्टमर म्हणत नाही ना की नाही साहेब मी दुसरीकडे घेतलं किंवा मला तुमच्याकडनं घ्यायचं नाही, तोपर्यंत फॉलोअप, तोपर्यंत consistent follow up, irritating follow up कधीच नाही. कस्टमर म्हणलं उद्या फोन करा, ठीक आहे सर मी उद्या फोन करतो, एवढ्याच नम्रपणे घेतलेला फॉलोअप कस्टमरला आपल्याबद्दल कॉन्फिडन्स बिल्ड करायला मदत करतं की कस्टमरला वाटतं हा बॉस इनके पास कुछ सिस्टीम है, ही लोक करतायत काहीतरी एफर्ट. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे don't neglect the importance of social media. Social मीडियाला प्लीज निग्लेक्ट करू नका. सोशल मीडिया आत्ताचा सगळ्यात इफेक्टिव्ह टूल आहे तुम्हाला क्वालिटी leads मिळवून देण्यासाठी आणि तुमच्या एक्झिस्टिंग कस्टमरला तुमच्यापर्यंत बांधून ठेवण्यासाठी. सो या व्हिडिओच्या शेवटाला आपण आलोय आणि आता वेळ आहे होमवर्कची. तर होमवर्क मध्ये खूप सिंपल करायचंय. आजपासून पुढच्या 15 दिवसांपर्यंत माझी जाहिरात अंदाजे किती लोकांपर्यंत पोहोचली आहे रोज लिहून ठेवायचं. त्याच्या अगेन्स्ट माझ्याकडे माझ्या स्टोअरला किती लोक आली किंवा मी किती लोकांपर्यंत आज मीटिंग केली, सो माझे इंटरॅक्शन किती झाले किंवा मला leads किती आले, त्या leads नंतर मी किती लोकांना ऍक्च्युअली भेटलो, मी भेटलो किंवा माझ्यापर्यंत ती लोक आली, मी त्यांना प्रॉडक्ट प्रेझेंटेशन दिलं जर का रिटेल स्टोअर असेल तर. चौथी गोष्ट आहे त्याच्यातल्या किती लोकांना मी कोटेशन दिली, डिस्काउंट ऑफर केले, फायनल सगळं ऑफर करून झालं. आणि शेवटची स्टेप त्याच्यापैकी किती लोकांनी माझ्याकडे परचेस केलं. सो 5 गोष्टी. माझा रीच किती होता, रीच केलेल्या लोकांपैकी इंटेंट किती लोकांनी दाखवला, एन्क्वायरीज leads किती जनरेट झाले, त्यापैकी किती लोकांबरोबर माझ्या मीटिंग झाल्या किंवा माझ्या स्टोअर व्हिजिट झाल्या, which is your product brief. त्यानंतर किती लोकांना मी कोटेशन दिली, डिस्काउंट दिले, ऑफर्स दिल्या, सगळं दिलं. Now I am waiting for their final this thing की हा साहेब आपण पुढे जातोय किंवा नाही जातोय. आणि पाचवी गोष्ट, किती लोकांनी यांच्यापैकी क्लोज केलं. या 5 गोष्टींचा पुढच्या 15 दिवसाचा एक चार्ट तयार करायचा आणि तो कमेंट बॉक्समध्ये माझ्याबरोबर शेअर करायचा. त्याच्यातनं एवढे लर्निंग्स तुम्हाला देऊ शकेन मी. म्हणजे मला जर का एखाद्या व्यवसायाने हा चार्ट गेल्या वर्षाचा दिला तर पुढचे 3 वर्ष त्या व्यवसायाने काय करायचं हे मला सांगणं म्हणजे अर्ध्या तासाचं काम आहे. त्यामुळे प्लीज sales funnel मेंटेन करा. एवढाच होमवर्क या व्हिडिओच्या शेवटाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Stay tune with Anish Sahasrabudhe. भेटत राहू रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओज मध्ये नवनवीन गोष्टींवर चर्चा करण्यास.